कपाशी मग याला मावा पडी, आज पाणी निलाई जडी कपाशी मग याला मावा पडी, आज पाणी निलाई जडी कपाशी मग याला मावा पडी.
अशी पाणी लाई झडी कपासीमा पडी गया ना माई.
आज आज पाणी निलाई जडी कपाशी मग याला मावा पडी, आज पाणी निलाई जडी कपाशी मग याला मावा पडी.
अशी पाणी लाई झडी कपासीमा पयाला मौवा पडी. अशी पाणी लाई झडी कपासीमा गयाला मौवा पडी.
लक्ष्मी
बोला ना.
पंधरा वीस दिवस वय ग्यात
वीस दिवस घ्यात सारखा पाणी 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 पाणी.
कोठे ढग फुटी कर रायना,
कोठे धरणे धरणे वावाडी रायना,
कोठे पोरे वावाड आहे ना, कोठे डोरे वावाड आहे ना, लोकेशना होस उडी झाले.
डोरे वावाडी रायना, ओसुडी रा
ओ यानी शिरशिर लाई दिलं,
याला सिरसिरे लाई दिना,
यानी शिरशिर लाई दिलं,
ओ याला सिरसिरे लाई दिना.
आज पर्याला दादा उन,
आते पडी ना दादाऊन,
आज पर्याला दादा उन.
ओ आते पडे ना दादाऊन.
लक्ष्मी
बोला ना राम.
मनमा भरली मनी उडी उडी कपाची मग यान मवा पडी, मनमा भरली उडी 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 कपाची मग यान मवा पडी.
असं देऊनी लाई जडी कपासी मग याला मौवा पडी. असं देऊनी लाई जडी कपासी मग याला मौवा पडी.
या पाणी मा घर ना घर दार ना दार,
पाणी मागर नागर कोणा काम धंदा नको, कोणा काही नको.
पाणी मा काम नाही वय,
काम नाही वय
पाणी मा काम नाही वय,
पाणी मा काम नाही वय.
कपाशी मा गवत भई गय,
कपासी मा गवत उई गय,
कपाशी मा गवत भई गय.
कपासी मा गवत उई गय.
मग तुला काय माहिती शे,
काय होय ना?
पोऱ्यानं लग्न कर, पोऱ्या एक कोपरा मग त्यांनी बायलेली सण पडस, तू दकस मन कडे मी दकस तुन कडे.
बरोबर. अव तुम्ही म्हण राय ना
तू धकस मन करे, मी धकस तून करे.
मग काय करशात माया ते?
तू म्हणत बैठ मेरे पास तुझे देखता रहूं. लक्ष्मी
काय
गलीमा फिराले येऊ शीतळास मग जीव नाही लागस.
जीवनी लागस ना माय.
दोन रोज वावर मा लागता फिरलो पाहिले चिकल्या पडी ग्यात.
देखू द्या व मग बिलावाना डाव ठेल्या ना का
हा बिलावाना डावटी जमाले. अग दुखेना पडी पडी कपाशी मग याना मवा पडी. अग दुखेना पडी पडी कपाशी मग याना मवा पडी.
हो असे देवने लाई झडी कपासी मग याला मौवा पडी. असे देवने लाई झडी कपासी मग याला मौवा पडी.
लक्ष्मी आता शिडशिड मा शेतकरी सुद्धा कामले बलावत नाही.
बोला कोण बोलाय व शिड शिड मा व दुपारनं जाओ सकाळी आठण्या बाया जातीस.
हा
अकराला जर का पाणी ना बाया घर यात तीनशे रुपया रोज जर आहे ना तरी पण दोनशे रुपया मागतस.
शेकाने
शंभर नका द्या माय पण एक पारक बालागी जायले ना काय होय ना.
तुला काय माहिती? मनले मन खाई राहिलं चिंता पडी गई.
व म्हणले मन काय खाऊ देतस तुम्ही सांगा ना कशी चिंता होईल तुम्हाला.